आज मराठी माणसांचं हित जपणारा, महाराष्ट्राचं हित जपणारा एकमेव महाराष्ट्रामध्ये माणूस असेल तर तो सन्माननीय राजसाहेब. न भूतो न भविष्य अशा प्रकारचं स्वागत होणार आहे. 20 ते 25 हजारांची गर्दी असेल या ठिकाणी. आमच्यासाठी दिवाळीचा सण समजा, आज आमचा दिवाळीचा सण. या मोर्चाचं उत्तर आम्ही मोर्चाने दिलेलंच आहे, पण त्याची शाबासकीची थाप देण्यासाठी सन्माननीय राजसाहेब या ठिकाणी येतात. आमचं सौभाग्य आहे. येस, वाघ येतोय, कारण सन्माननीय राजसाहेबचा जी छबी आहे ही वाघासारखीच आहे, लक्षात घ्या. त्यामुळे शेळ्या मेंढ्यांना आता आज सकाळ संध्याकाळी कसं उत्तर देईल ते वाघाच्या भाषेतच सांगेल, लक्षात घ्या.
मी परप्रांतीय आहे, मी यूपीचा आहे, पण आमच्या शाखाचं ओपनिंग करायसाठी ते साहेब येत आहे. हीच आमच्यासाठी, मतलब काय बोलू मी, माझ्याकडे वर्ड नाही. मैं इनको बोलूँगा, भाई जहाँ तुम लोग रह रहे हो ना वहाँ पे रहो, खाली तुम लोग वहाँ पे से आग लगाने का काम करते हो. एक बैठ के एसी कमरे में अपने 10 सिक्योरिटी के बीच में कुछ भी उल्टा सीधा भाषण देते हो, उसका भुगतान यहाँ के गरीब जो फेरी वाले हैं, ठेले वाले हैं या जो गरीब जनता है, रिक्शे वाले, उन लोग को झेलना पड़ता है.
आज आपण मीरा रोडच्या ह्या जागेवरती आहात. तुम्हाला असं वाटत असेल की आपण शिवतीर्थावरती आहोत. पाठीमागे बघू शकता भव्य दिव्य हा जो स्टेज इथे उभा राहते, ह्या स्टेजवरती इथे संध्याकाळी या व्यासपीठावरती राज ठाकरे यांची तोफ धडाडणार आहे. मीरा भाईंदर शहरामध्ये मराठीच्या भाषेवरून झालेला वाद आणि त्यानंतर निघालेला मराठी भाषेसाठी मराठी अस्मितेचं आंदोलन मीरा भाईंदरकरांनी यशस्वी करून दाखवलं आणि ह्या शुभेच्छा देण्यासाठी स्वतः मनसे पक्षप्रमुख राज ठाकरे येत आहेत. आणि दुग्ध शर्करा असा योग आहे की मनसेच्या शाखेचंही त्यांच्या हस्ते उद्घाटन होत आहे. आपण मीरा भाईंदर शहराचे शहराध्यक्ष जे संदीप राणे आहेत, आपण त्यांना विचारू की त्यांचा ह्या गोष्टीवरती अभिप्राय. दादा, काय सांगाल तुम्ही ह्या शहराचे शहर प्रमुखांनी पहिल्यांदाच मीरा भाईंदर शहरामध्ये राजसाहेबांची सभा होते आणि योग असावा की तुम्ही स्वतः शहराध्यक्ष आहात, कसं वाटतं तुम्हाला?
बघा, अतिशय चांगल्या प्रकारचं आणि चैतन्याचं वातावरण झालेलं आहे. सन्माननीय राजसाहेबांचं फार मोठ्या प्रमाणात जंगी स्वागत होणार आहे. मराठी माणसांच्या पाठी थाप देण्याचं सन्माननीय राजसाहेब करणार आहेत. आणि तुम्ही बघा, मोर्चामध्ये जे परप्रांतीय लोकांनी जो मोर्चा काढलेला, त्या मोर्चाचं उत्तर आम्ही मोर्चाने दिलेलंच आहे, पण त्याची शाबासकीची थाप देण्यासाठी सन्माननीय राजसाहेब या ठिकाणी येतात. आमचं सौभाग्य आहे. आज मराठी माणसांचं हित जपणारा, महाराष्ट्राचं हित जपणारा एकमेव महाराष्ट्रामध्ये माणूस असेल तर तो सन्माननीय राजसाहेब. अशा माणसाला जर सगळ्यांचा म्हणजे उत्सुकता आहे की म्हणजे सन्माननीय राजसाहेबांना बघायचं आणि ऐकायची जी आज संधी मिळणार आहे, तर मला वाटतं फार मोठी संधी मिळणार आहे. मीरा भाईंदरची जनता खुश आहे. मीरा भाईंदरमध्ये प्रत्येक नागरिक, मग तो मराठी असो, महाराष्ट्रावर प्रेम करणारा असो, परप्रांतीय असो, जो महाराष्ट्रावर प्रेम करणारा असो, असे लोकांची आज या ठिकाणी उपस्थिती लाभणार आहे. त्यामुळे राजसाहेब यांना फार म्हणजे त्यांचा समाचार घेणार आहे. जे विरोधक जे होते त्यांचा मोठा समाचार घेणार आहेत. आणि तुम्हाला जर राजसाहेबांची शैली माहिती आहे, ते फक्त शब्दाने, त्याचे शब्दच फक्त भरपूर आहेत, बाकी काही जास्त काही करायची गरज नाही. तर अतिशय चांगल्या प्रकारचं वातावरण आहे. त्यांचं फार जल्लोषात स्वागत होणार आहे बालाजी सर्कल या ठिकाणी. न भूतो न भविष्य अशा प्रकारचं स्वागत होणार आहे. तर मला वाटतं की त्या ठिकाणी आपण या, आपण पण या आणि त्याचं चित्रीकरण करा, जेणेकरून तुम्हाला कळेल की महाराष्ट्रामध्ये सन्माननीय राजसाहेबांचा सत्कार कसा असतो आणि मराठी माणसाचा जो उद्रेक कसा असतो आणि त्याचा जल्लोष कसा असतो, तुम्हाला ज्वलंत उदाहरण त्या ठिकाणी बघायला मिळेल.
नाही, नक्की दादरला आपण फार मोठ्या गर्दीने जातो गुढीपाडव्याच्या मेळाव्यासाठी, मनसैनिक एकत्र जमतो. आज मीरा भाईंदर या शहरामध्ये बाजूला वसई विरार आहे, पालघर आहे आणि राज ठाकरेंसारख्या अशा वक्त्यांचा फार मोठा चाहता वर्ग आहे. ती लोक ऐकण्यासाठी येतात, त्यांचे विचार ऐकण्यासाठी येतात. तर तुम्हाला काय वाटतं, गर्दी कितपर्यंत असेल?
गर्दी तुम्हाला मी सांगतो 20 ते 25 हजारांची गर्दी असेल या ठिकाणी. जे जे मोर्चामध्ये सामील होते, जे मोर्चामध्ये त्या ठिकाणी सहभाग घेतलेला, ज्यांना अटक झालेली आणि ज्यांचा काही राजकारणाचा संबंध नाही असे लोक मग अटक झालेली. तर मला वाटतं त्याच्यामध्ये कुठला झेंडा नव्हता, लक्षात घ्या. मराठी माणसाने एल्गार होता तो आणि मराठी माणसाने जो मोर्चा काढलेला त्याला शाबास करण्यासाठी साहेब येत आहेत. फार म्हणजे आमच्यासाठी दिवाळीचा सण समजा, आज आमचा दिवाळीचा सण आहे.
नाही, नक्कीच बॅनरवरती झळकले की वाघ येतोय, वाघाची डरकाळी कशी असेल?
येस, वाघ येतोय, कारण सन्माननीय राजसाहेबचा जी छबी आहे ही वाघासारखीच आहे, लक्षात घ्या. त्यामुळे शेळ्या मेंढ्यांना आता आज सकाळ संध्याकाळी कसं उत्तर देईल हे वाघाच्या भाषेतच सांगेल, लक्षात घ्या.
नाही, नक्कीच आपल्यासोबत हिंदी भाषिक स्वतः आहेत आणि हे स्वतः मनसे पक्षामध्ये आहे आणि त्यांच्यात मनसे पक्षाच्या कार्यालयाचा आज उद्घाटन सोहळा सन्माननीय राज ठाकरे यांच्या हस्ते होणार आहे. दादा, काय सांगाल, राज ठाकरे साहेबांच्या हस्ते उद्घाटन होतं, खरंच मला अर्थाने दुग्ध शर्करा योग आहे, याबद्दल काय बोलाल?
मी काय बोलू, मी असा आनंदित आहे, असा उत्साहित आहे की माझ्याकडे वर्ड नाही, शब्द नाही त्यांच्याकडे. माननीय राज साहेब, मी परप्रांतीय आहे, मी यूपीचा आहे, पण आमच्या शाखाच्या ओपनिंग करायसाठी ते साहेब येत आहे. हीच आमच्यासाठी मतलब काय बोलू मी, माझ्याकडे वर्ड नाही आणि आम्ही खूप आनंदित आहे, हर्षोल्लासित आहे.
सर, सध्या काही ह्या गोष्टीनंतर युपी बिहारमधला व्हिडिओ येतात की आम्ही हिंदी मराठी बोलणार नाही, आम्ही हिंदीवरती ठाम राहू, या लोकांना काय संदेश द्याल?
इनको मैं हिंदी में बोलना चाहता हूँ. मैं इनको बोलूँगा, भाई जहाँ तुम लोग रह रहे हो ना वहाँ पे रहो, खाली तुम लोग वहाँ पे से आग लगाने का काम करते हो. एक बैठ के एसी कमरे में अपने 10 सिक्योरिटी के बीच में कुछ भी उल्टा सीधा भाषण देते हो, उसका भुगतान यहाँ के गरीब जो फेरी वाले हैं, ठेले वाले हैं या जो गरीब जनता है, रिक्शे वाले, उन लोग को झेलना पड़ता है. ठीक है, आप लोग प्लीज़, हम लोग यहाँ पे marathi अमराठी सब बहुत ही प्यार प्यार मोहब्बत से रह रहे हैं. मैंने यहाँ पढ़ाई लिखाई की है, मेरा सब कर्मभूमि यहाँ पे, मेरे अच्छे खासे marathi दोस्त हैं, बड़े बड़े नेता हैं, लेकिन आज तक तो हमें कभी कोई तकलीफ नहीं, कोई नहीं पूछा कि आप भैया हो या marathi हो. हमसे अच्छे से व्यवहार है, बातचीत है, धंधा है. तो मैं उन लोगों को सिर्फ इतना कहना चाह रहा हूँ कि जो भी यूपी बिहार या जो भी नेता है अपने कमरे में बैठ के फालतू का कुछ भी यहाँ के लिए बोलते हैं नेता के लिए, वो बंद कर दें. हम लोग यहाँ सुखी से रह रहे हैं, भाईचारे के साथ रह रहे हैं, तो हमें भाईचारे के साथ रहने दें.
नाही, नक्कीच हे होते आपल्यासोबत मनसेचे पदाधिकारी. तुम्हाला माहिती असेल की आज संध्याकाळी 7:30 वाजता राज ठाकरे यांची सभा होणार आहे आणि ठाकरे शैलीमध्ये जे विरोधक आहेत यांचा ते समाचार सुद्धा घेणार आहेत. एक आनंदाची गोष्ट म्हणजे इकडे मनसैनिकांमध्ये जे चैतन्य निर्माण झालं हे अगदी आपण तुम्ही बोलू शकता की त्याला शब्दात मांडू शकत नाही. अधिक बातमीसाठी आपण पाहत राहा NavaRashtra डिजिटल.